Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. अमन चौकातील आज सय्यद क्लिनिकचा उद्घाटन करण्यात आला. प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक बाबा मिस्त्री, नगरसेविका परवीन इनामदार, समाजसेवक सलीम सय्यद अबुबकर, सय्यद वाहेदा शेख. उद्घाटन बाबा मिस्त्री यांच्या शुभहस्ते करण्यात आला.
पेशंट कोण आहे तुझा? ओके, बोलतो.
120.
बहुत कम है फिर, एकदम निवांत है.
करेक्ट है एकदम, इधर भी नहीं, उधर भी नहीं.
टेंशन नहीं करते, इलेक्शन टेंशन नहीं है तुमको.
टेंशन लेते हो.
आज प्रभाग क्रमांक 21 में जो दवाखाने का उद्घाटन हुआ है, हमारे भाई बाबा मिस्त्री साहब और हमारे भाई परवीन इनामदार और यहाँ डॉक्टर रुबीना सय्यद और यहाँ का स्टाफ जो आए वो सब मेरे भाइयों और मेरे मिस्टर भी हैं और अबू बकर, सब जो मौजूद हैं यहाँ. तो आज ये दवाखाना क्लिनिक आज हमारे भाई के यहाँ से उद्घाटन हुआ, तो अल्लाह करे इसे अच्छे अच्छे से चले. और मैं चाहती हूँ यहाँ के जो दवाखाना भी तुम चालू किए हैं, इसको आगे बढ़ाना चाहिए. तो तुम भी ऐसा ये करना, ये गरीब गरीब एरिया है, जो तुम्हारी जो फ़ी रहती है वो फ़ी ज़रा उनके इसमें लेकर तुम करेंगे तो ये दवाखाना अच्छा भी चलता, इंशाल्लाह और तुम्हारा दवाखाना आगे बढ़ जाएगा, मैं कहती हूँ ऐसा. तो मैं इनको मुबारकबाद देती हूँ और आप मुझे बुलाकर यहाँ पर इज्जत दिए, मैं उनका शुक्रिया अदा करती हूँ.
अमन चौक या ठिकाणी आज रुबीना सय्यद क्लिनिकचा उद्घाटन झालेला आहे. त्या उद्घाटन प्रसंगी नगरसेविका वाहिदा शेख, नगरसेविका इनामदार, बकर सय्यद, युनुस शेख व डॉक्टर व सय्यद फॅमिली यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की या ठिकाणी रुग्णाची सेवा करण्यासाठी एक OPDच्या माध्यमातून एक दवाखाना उद्घाटन केलेला आहे. याचा अर्थ एक की ह्या कामगार वर्ग आहे, मजूर आहे, विडी कामगार आहे, या लोकांना आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नसती, त्या लोकांना एक स्वस्तामध्ये आरोग्य सेवा देण्याचा त्यांनी संकल्प निर्माण केला आहे. त्यासाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर सध्याचा काळ महामारीचा आहे, कोरोनाचा, यामुळे भयभीतीचा सध्या परिस्थिती आहे. अशा काळामध्ये डॉक्टरची फार गरज लागते, कारण रुग्णांना धीर देणे हा डॉक्टरचा कर्तव्य असतं आहे. त्याच अनुषंगाने आज रुबीना सय्यदने हा पाऊल उचललेला आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आयुष्य त्यांना चांगला जावं, या भागामध्ये चांगली सेवा करावी, रुग्णाची सेवा चांगली करावी, अशी त्यांना मी विनंती करतो. अजून त्यांना शुभेच्छा देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.